मॅट होतंय सज्ज, पुन्हा एकदा घुमणार कबड्डी कबड्डीचा आवाज! नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रो कबड्डी पर्व 12ची तारीख नुकतीच जाहीर झाली आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, प्रो कबड्डी पर्व 12ची सुरुवात दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी होणार आहे, अशी माहिती मशाल स्पोर्ट्स व प्रो कबड्डी लीगचे अनुसोम गोस्वामी सर यांनी दिली आहे. प्रो कबड्डी लीग 12व्या हंगामातील खेळाडूंचा बहुप्रतीक्षित लिलाव हा 31 मे व 1 जून रोजी मुंबईत झाला. त्यामध्ये विक्रमी 10 खेळाडूंना 1 कोटीपेक्षा जास्त रकमेची बोली लावण्यात आली. अमॅच्युअर कबड्डी फेडरेशन ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनाखाली व मशाल स्पोर्ट्स आणि जिओ स्टार यांनी प्रो कबड्डी लीगला भारतातील एक यशस्वी क्रीडा लीग बनवली आहे. प्रो कबड्डी लीगने भारतातील स्वदेशी खेळ कबड्डी आणि त्याच्या खेळाडूंना राष्ट्रीय आणि जागतिक पातळीवर एक मोठं स्थान मिळवून दिलं आहे. प्रो कबड्डी लीग 12चे थेट प्रक्षेपण स्टार स्पोर्ट्स व स्टार नेटवर्कवर आणि मोबाईलमध्ये जिओ हॉटस्टारवर करण्यात येईल. प्रो कबड्डी लीग पर्व 12चे वेळापत्रक अजूनही जाहीर करण्यात आलेले नाही. त्याचे सर्व अपडेट आपल्या चॅनेलवरून देण्यात येतील. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.